नमस्कार, मी वैशाली. नुकतीच मी बेंगळुरूला जाऊन आली आहे आणि तिथे मी काय खरेदी केले ते आज तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आपल्या महाराष्ट्रातही यातले काही पदार्थ मिळतही असतील. आपल्याकडे जशी चकली बनते तसं तिकडे बनतो मुरुक्कू. तांदळाचं पीठ आणि उडदाची डाळ यांचा वापर करून हा पदार्थ बनवतात. आणि हे मुरुक्कूचे दोन प्रकार आहेत. एक आहे हा घी मुरुक्कू आणि हा दुसरा पदार्थ आहे राईस मुरुक्कू. या दोन्हीच्या चवीत मला फार फरक जाणवलेला नाही आहे. साबुदाणा ज्यापासून बनवतात त्या टापिओकापासून हे वेफर्स बनवलेले आहेत आणि त्याच टापिओकापासून हे इथे असे उभे त्याचे काप करून ते तळलेले आहेत. अप्रतिम अशी याची चव आहे. हे आहेत मुरमुरा लाडू आणि छायाजीसोबत आपण आपल्या चॅनलवर हे लाडू कसे बनवायचे ते दाखवलेलं आहे. हा आहे साजूक तुपातला मैसूर पाक. नंदिनी या ब्रँडचा हा मैसूर पाक आहे आणि चवीला खूप छान आहे. पुलाव, बिर्याणी यासाठी जो तळलेला कांदा वापरतात तो हा तळलेला कांदा आहे आणि हा चक्क एक वर्षभर असाच राहतो. हे आहेत रस्सम पाकिटं. अगदी झटकीपट असं आपलं रस्सम तयार होतं. त्यासाठी फक्त गरम पाण्यामध्ये रसमचा एक पाऊच घालायचा की तुमचं रस्सम तयार. आणि या पॅकेटमध्ये एकंदर 4 असे छोटे छोटे पाउचेस आहेत. इथे गार्लिक फ्लेवर मी तुम्हाला दाखवते आणि याच पद्धतीने ह्याच्यामध्ये अजून एक फ्लेवर आहे, तो म्हणजे पेपर, म्हणजे काळ्या मिरीचा स्वाद. आणि सुट्टा असा हा एक सिंगल पाऊच 10 रुपयाला आजकाल आपल्याला किराणा दुकानात सहज मिळतो. वर्मिसेली पायसम या पाऊचपासून आपल्याला झटकीपट शेवयाची खीर तयार करता येते. घाई गडबड असते अशा वेळेस नारळाचं दूध हवं असतं, मग झटकीपट या कोकोनट मिल्क पावडरचा वापर करता येतो. इथे या मी दोन वेगवेगळ्या ब्रँड्सच्या पावडरी घेतलेल्या आहेत. हा आहे 10 रुपयाचा पाऊच पनीर मटर मसाला आणि 10 रुपयात आपल्याला हे 2 मिळालेत, कारण एकावर एक फ्री होता. ही आहे पुलिओगरे पावडर. भातामध्ये ही पावडर घालून एक वेगळ्या प्रकारचा भात तयार केला जातो. हे आहे आपण नेहमी जे वापरतो ते तांदळाचं पीठ. इथे माझ्या हातून ती पिशवी थोडीशी फाटली गेली होती म्हणून मी ती इथे सील केलेली आहे. प्रवासामध्ये अगदी झटकीपट आपल्याला चहा हवा असेल तर हा आल्याचा चहा आहे. याच्यामध्ये फक्त आपल्याला गरम पाणी घालायचं असतं आणि या एका पाऊचमध्ये 10 पाकिटं इथे चहा आहे. आणि हा चहा ढवळण्यासाठी इथे असे त्यांनी लाकडी चमचेसुद्धा दिलेले आहेत.
पुण्यामध्ये मला गिरनारचा असा चहा मिळतो हे माहिती आहे, पण वाघ बकरीचा मला हा पहिल्यांदाच तिथे दिसलेला आहे, म्हणून मी तो घेतलेला आहे. हरभरा डाळीचं पीठ आहे आणि त्याच्यामध्ये अजून काही वेगळी धान्य दळतानाच वापरलेली आहेत. हे पीठसुद्धा माझ्यासाठी थोडं नवीनच होतं. हा आहे वांगी भात मसाला. सांबार मसाला मी घरी बनवते, पण ह्या वेळेस मी हा विकतचा आणलाय. हा थोडासा जाडसर असा रवा आहे आणि हा भाजलेला रवा आहे. आणि हे अजून एक रव्याचं पाकिट आहे, हे आहे डबल रोस्टेड रवा, म्हणजे पहिला थोडा कमी भाजलेला आणि हा थोडा जास्त भाजलेला. आणि हा आहे चिरोटी सुजी, म्हणजे एकदम बारीक रवा. हा रवा भाजलेला नाही आहे. हे थोडं वेगळं पीठ आहे आणि ते म्हणजे रागी हुरी हिट्टू, म्हणजे आपल्या नाचणीच्या ज्या लाह्या असतात त्याचं हे पीठ बनवलेलं आहे. आणि हे पीठ 100% नॅचरल आहे. तांदळाचंच पीठ आहे, पण हे भाजलेलं पीठ आहे. फक्त हे तांदूळ भाजून पीठ केलं आहे का आधी तांदूळाचं पीठ करून नंतर भाजलं आहे हे मला माहीत नाही आहे. टोमॅटोचा भात करताना ही पावडर वापरतात. आणि ही आहे लेमन राईस पावडर. ओरिगॅनो आणि दालचिनी पावडरच्या ह्या छोट्या डब्या मिळाल्या आहेत म्हणून मी त्या घेतल्या आहेत. इथे हा ऑर्गॅनिक इडली राईस मला मिळालेला आहे. मी कधी वापरून बघितला नाही आहे, पण आता वापरून नक्की बघणार आहे. आणि हा सुद्धा इथे जो दिसतोय हा सुद्धा इडली राईसच आहे. आणि हा असा इडली राईस आता आपल्याला डीमार्टमध्ये सहज उपलब्ध होतो. आणि तिथेच मला ही अशी एक वेगळ्या कंपनीची रस्सम पावडर मिळाली आहे. पापड घेतलेले आहेत आणि हे पापड मला पहिल्याच नजरेत आवडले, कारण ह्याचा आकार थोडा छोटा आहे. भाज्यांसाठी वगैरे असा आपण वापरता येईल असा मॅजिक मसाला मॅगीने काढला आहे, तसाच MTRने हा वाऊ मॅजिक मसाला काढला आहे. हे एक वेगळं पीठ मला मिळालेलं आहे. हे आहे आपली नाचणीला मोड आणलेत आणि नंतर त्याची पावडर तयार केलेली आहे, ते हे स्प्राउटेड रागी फ्लोअर. बाजरीच्या उकडपेंडीमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे की मी बाजरीला सुद्धा मोड आणून कसे ते दळून आणलेले आहे ते. या पिठाचा वापर करून स्वयंपाकघरात मी काही प्रयोग करून बघणार आहे आणि ते चुकलेत किंवा मला त्याच्यामध्ये काय कमी जाणवल्या किंवा काय त्यातले चांगलेपण आहे हे मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हिंगाची एक छोटी डबी आहे आणि थोडा स्ट्रॉंग हिंग आहे हा, आणि ही छोटी जरी असली तरी ही 110 रुपयाला मिळालेली आहे.
तिथेच मला ही लोणची मी दोन प्रकारची घेतलेली आहेत. हे आहे मँगो स्लाइस लोणचं, MTR कंपनीचं आहे आणि या दुसऱ्या लोणच्याचं नाव आहे मँगो थोक्कू. ह्या दोन्हीही लोणची जरी आंब्याची असली तरी त्याची चव वेगळी आहे. हे आहेत फिल्टर कॉफी डिकॉक्शनचे पाउचेस. ते पुण्यातही मला खरं म्हणजे मिळतात, पण टाटा कंपनीचे मला पहिल्यांदाच मिळालेले आहेत. प्रवासासाठी वापरता येतील असे हे वेगळ्या वेगळ्या फ्लेवर्सचे कॉफीचे पाउचेस आहेत. आणि सगळ्यात शेवटी हा सुद्धा एक इडली राईसचाच प्रकार आहे आणि हा जो आहे हा आधी दाखवलेला इडली राईस आहे. याच्यात आणि आत्ता शेवटी दाखवलेल्या तांदळामध्ये फरक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.